नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. ज्या पण लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाहीत मित्रांनो, त्यांच्यासाठी नवीन पोर्टल येणार आहे, तोपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे मित्रांनो. आणि ज्या पण लाडक्या बहिणींची जी केवायसी आहे ती आणखी झालेली नाही, तर तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, गडबड करायची नाही कोणती पण. तुमची जी केवायसी आहे ही केवायसी करण्यासाठी मुदतवाढ झालेला आहे मित्रांनो, त्याची अपडेट लवकरात लवकर येणार आहे. जशी पण अपडेट येणार आहे मित्रांनो, तशी आपल्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ बनवला जाईल, त्या रिलेटेड काय नवीन अपडेट आहे आणि ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांच्यासाठी केवायसी कशा प्रकारे करायची, कोणते कोणते ऑप्शन निवडायचे, सर्व माहिती तुम्हाला सविस्तर भेटणार आहे मित्रांनो. ही जी अपडेट आहे मित्रांनो, ही ऑफिशियल अपडेट आलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला कोणती गडबड करायची नाही, ज्यांना पण पती किंवा वडील नाहीत त्यांनी अजिबात गडबड करायची नाही मित्रांनो. अठरा तारीख ही शेवटची तारीख देण्यात आलेली होती, पण मित्रांनो ही तारीख वाढल्या जाणार आहे, तुम्हाला तोपर्यंत वाट बघायची आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला केवायसी करायला व तिथून पुढे जे हप्ते मिळणार आहे त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. व तुम्ही गडबड जर केली तर मित्रांनो जे तुमच्या पुढे हप्ते येणार आहे त्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे थोडी वाट बघायची आहे. जशी की अपडेट येईल तशी अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि अपडेटनुसार मित्रांनो तुमची जी केवायसी करण्याची नवीन प्रोसेस आहे ही काय प्रोसेस राहणार आहे सर्व माहिती तुम्हाला सविस्तर आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही जर अपडेट तुम्हाला लवकरात लवकर पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ठेवायचं आहे. जशी अपडेट आली तशी तुम्हाला सर्वप्रथम माहिती मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही सविस्तर जी केवायसी ची प्रोसेस आहे ती केवायसी ची प्रोसेस बघून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ती केवायसी कशी करायची आहे ही पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही काही महत्वाची अपडेट होती. जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणीमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.